फिरत आहे. आज आपण आपल्या तुम्हाला माहिती आहे की आज आमच्या कोलगाव ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या वर्षभरात किंवा ह्या 5-6 महिन्यात ती असुरी शक्ती अद्याप आली नाही होती, पण आता हळूहळू शिरकाव करण्याचा प्रयत्न चालू आहे. कुठे वाडीवर जाते, 12-1 वाजता फिरतात, लोकांना उठवतात, मी तुम्हाला शेड बांधून देतो, मी तुम्हाला काहीतरी अंगण बांधून देतो, अजून काय करून देतो. मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला, आज हे जे पैसे वापरत आहेत हे पैसे अतिशय चुकीचे पैसे आहेत. ह्या पैशाच्या माध्यमातून जर आपण आपल्या गावाचा, आपल्या जिल्हा परिषदेचा विकास जर आपण करायचा ठरवला तर तो होणार नाही, लक्षात घ्या. कारण 23 तारीख नंतर ही लोक आपल्या कुठेही आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघ सोडा किंवा तालुक्यात सोडा, तर हे उद्या जिल्ह्यात पण दिसताना फार आपल्याला शोधावं लागेल बॅटरी बिटरी कोण असं आज ही परिस्थिती निर्माण होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपण सावधगिरी पाळली पाहिजे, लक्षात घ्या. दुसरा विषय म्हणजे आज काही दिवसांपूर्वी ही माणसं आपल्या काही व्यवसायानिमित्त अनेक लोकांचे पैसे द्यायचे होते. मग काही अचानक हा पैसा कुठून आला हा पण एक संशोधनाचा विषय आहे, लक्षात घ्या. हा पैसा अचानक येतो तो कुठून येतो, तर हा एक चुकीच्या मार्गातून येतो, लक्षात घ्या. आणि चुकीच्या मार्गातून आपला जर पैसा येऊन आपण जर आपल्या वाडीचा तर कुठेतरी शेड बांधून काहीतरी करून तर आपण विकास करण्याचा जर प्रयत्न केला तो योग्य ठरणार नाही, लक्षात घ्या. आपले मंदिरं असेल, आपले जर शेड असेल, आपण अनेक विकास केलेला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आपण त्याबरोबर आपण अनेक लोकांना सहकार्य पण केलेलं आहे. त्यामुळे आपण जे काय आहे ते आपण आपल्या ह्याच्यातून आपल्या माध्यमातून आपण करूया, पण अशा व्यक्तींना आज दूर ठेवलं पाहिजे, कारण ह्यांच्याकडून जो पैसा आलेला आहे हा चुकीच्या मार्गातून आलेला आहे. आज आपली मुलं बघा, आज आपली मुलं आज शहराच्या ठिकाणी आज शाळा म्हणा किंवा कॉलेज आपल्या माध्यमातून आपण करूया, पण अशा व्यक्तींना आज दूर ठेवलं पाहिजे, कारण ह्यांच्याकडून जो पैसा आलेला आहे हा चुकीच्या मार्गातून आलेला आहे. आज आपली मुलं बघा, आज आपली मुलं आज शहराच्या ठिकाणी आज शाळा म्हणा किंवा कॉलेजला जात आहे आणि आपली मुलं जर सुरक्षित परत आली पाहिजे तर अशा व्यक्तींना आजपासून दूर करणं आज गरजेचं आहे. कारण ही अशी व्यक्ती आज जे तुम्हाला ब्राऊन शुगर माहिती आहे का, ब्राऊन शुगर म्हणा किंवा आपल्या वेगवेगळ्या घाणेरड्या व्यवसायातून आपण जे आज पैसे आज मिळवत आहेत आणि ही राजकारणासाठी आपल्या सुरक्षेसाठी वापरत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अशा काही उमेदवारांना आपण दूर ठेवणं पण फार गरजेचं आहे. कारण आपल्या बघा जमिनी आहेत, त्या जमिनी जर आपण म्हणजे कमी दराने आपल्याकडून खरेदी करून घेणे किंवा आपण कुठली तरी दिल्लीच्या पार्टी आणून खोट्या ॲग्रीमेंट करून विकणे, हे म्हणजे प्रताप आहे. त्यामुळे तुम्ही पण अशा व्यक्तींच्या बरोबर आपण काही आपली मंडळी जुळलेली आहे त्यांना पण आपण दूर करणं फार गरजेचं आहे. आज सकाळी काही लोकांच्या ऑफिसवर धाडी पडलेल्या आहेत इलेक्शन कमिशनच्या, आणि हे कशाला पडले आहेत त्यांना पण खात्री झालेली आहे की अशा व्यक्ती आज हे चुकीच्या मार्गातून पैसा आलाय आणि शेवटच्या दिवशी आपण आपला पैसा वाटून आपण कुठेतरी जिंकणार असा त्या आपण आपल्या कुठल्या तरी भास करत आहे. लक्षात घ्या, आत्ताच आपली मिटिंग होत असताना बाहेर गाड्या लावून बघा, बाहेर गाड्या लावून होत्या. असं जर गुंड लोक आणून जर आपल्या जर लोकांना जर भयभीत करत असतील तर आपण पण लोकांनी आज आपल्या आपल्या सावंतवाडीच्या लोकांनी किंवा आपल्या संपूर्ण लोकांनी आज सावध होणं आज फार गरजेचं आहे. आज दुसरे उमेदवार.